नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी शेव शेवड्याची भाजी करते. शेवग्याचा पाला जो असतो ना त्याची भाजी बनवते. त्यासाठी इथे मी पाला चांगला कापून धुवून वगैरे घेतला आहे आणि ग धुताना ना त्याच्या काड्या खाली राहतात, त्यामुळे काय करायचं, टोपात पाणी टाकायचं आणि वरच्यावर तो पाला धुवून घ्यायचा आणि खाली काड्या ज्या असतील ना तेवढ्या खाली बसून जातात. मग असं चाळणीमध्ये वगैरे असं ओतून नाही घ्यायचं. आणि इथे मुगाची डाळ घेतली आहे अर्धी वाटी, खोबरं आहे ओलं, कांदा आहे आणि लसूण आहे, मीठ आणि तेल लागेल आपल्याला. आता तेल गरम झालं आहे, आपण लसूण टाकू. लसूण थोडीशी लालसर होऊन द्या. मी तुम्हाला लस हे दाखवायला विसरली होती हिरव्या मिरच्या. आता कांदा आणि हिरवी मिरची टाकली. व्यवस्थित जरा लाल करून घ्यायचं. थोडं मीठ टाकून घेऊया, कारण भाजीच्या अंदाजाने मीठ टाकायचं, भाजी तर शिजून कमी होणार म्हणून जास्त मीठ टाकून उपयोग नाही. आता ह्याच्यात आपण मुगाची डाळ टाकून घेऊया, म्हणजे मुगाची डाळ पण शिजेल पटकन. ह्याच्यामध्ये चण्याची डाळ आणि तुरीची डाळ पण टाकतात, पण ती शिजायला पण वेळ लागतो म्हणून मी मुगाची डाळ टाकली. थोडीशी हळद टाकूया. आणि ह्याच्यावर मी आता ताट ठेवणार आहे आणि ताटात पाणी ठेवणार आहे की जेणेकरून डाळ थोडी शिजून निघावी. कारण ज्या वेळेला भाजी टाकणार ना तर भाजी पाच पाच चार ते पाच मिनिटात शिजून निघणार. फक्त आपल्याला शिजवायची तर ही डाळ. त्याच्यावर मी आता झाकण ठेवते. शिजली आहे, आता भाजी घालते मी. गॅस कमीच करते.
दिसते भरपूर, तर ती होणार आहे कमी. मिक्स करून घेऊया, कारण झाकण ठेवलं ना की ते आपोआप खाली बसणार. आणि भाजी शिजली की मग वरून ओलं खोबरं टाकायचं. आता मी अशीच थोडी हलवून घेते आधी. आणि याच्यावर झाकण ठेवते. बघूया उघडून झाकण. केवढी कढई भर होती भाजी. आता बघा, आता अजून दोन मिनटं झाली की भाजी शिजून जाईल. आता मी ह्याच्यात खोबरं टाकते. काय काय जण शेंगदाण्याचं कूट पण टाकतात, खोबरं पण टाकतात, पण माझ्याकडे शेंगदाण्याचं कूट आता संपलं आहे म्हणून मी फक्त खोबरं टाकते. आणि सगळी मिक्स करून घ्यायची. मीठ तर आपण अगोदरच टाकलं आहे. दिसते की नाही एकदम मस्त सगळे कलर आलेत, हिरवा, पिवळा, सफेद. आणि कोणती नाही कोणती तरी ना मंडळी डाळ टाकून खायची त्याच्यात. चण्याच्या डाळीला पण उशीर लागतो, तुरीच्या डाळीला एवढं नाही लागत रात्री जर भिजत टाकली तर, पण मुगाच्या डाळीला तर अजिबातच नाही लागत, म्हणून मी मुगाची डाळच घेतली. आता याला दोन मिनटासाठी फक्त मी झाकण ठेवते खोबरं शिजायला आणि मग उतरवते. ही बघा मंडळी आपली शेवग्याची भाजी तयार झाली आणि किती छान दिसते बघा. आणि एकदम मस्त डाळ वगैरे सगळं एकदम मस्त एकदम शिजून गेली. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.